रात्रीची वेळ आहे आणि तुम्हाला मी घरामधून दाखवतीये आकाश पाळणा. हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. रात्रीचे 10 वाजले आणि व्हिडिओची सुरुवात आता रात्री 10ला केली आहे. तर आमच्या इकडे आहे आत्ता बोहडा, जगदंबा मातेचा उत्सव, मस्त यात्रा असते. तर तुम्हाला मी दाखवते कशी असते यात्रा वगैरे. आणि खूप पाळणे वगैरे आलेले आहेत. तर घरामधून पण जे दुकानं वगैरे लागलेले आहेत, आले गावामध्ये, ते सर्व काही दिसतात. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज माझं 8 वाजता सर्व काही घरातले कामं आवरून झाले होते. तर किराणा आणलेला होता, तर तो काही अजून मी डब्यांमध्ये बरण्यांमध्ये भरूनच ठेवला नव्हता. तर आत्ता आहे ना सर्व काही किराणा भरून ठेवला आहे आणि हे आहे ना हे आता असंच ठेवते. तर आता आम्हाला जायचं आहे बोहड्यामध्ये फिरून यायचं आहे. तर इथं नाही ना बरण्या पण अशाच ठेवल्या, व्यवस्थित काही लावल्या वगैरे नाही आहे. आणि हे बघा किराण्याच्या बरण्या डब्बे वगैरे भरून ठेवलेले आहेत. किचनवरचे सगळे भांडे वगैरे पण घासून झाले. हे बघा आमच्या इकडे बोर्ड आहे, तर कशी गर्दी आहे, दुकानं वगैरे लागले, खूप लाईटिंग वगैरे आहेत. आणि दरवर्षी ना इथे घराशेजारीच पाळणे राहतात, पण आता इथे ना काम चालू आहे गाळ्यांचं, त्याच्यामुळं पाळणे दुसरीकडे गेले, तर ते पण घरामधूनच दिसतात. पण दुकानं वगैरे बघा खूप असे आलेले आहेत. तर चला इथं ना सर्व गाड्या वगैरे लोकांनी पार्किंग लावली. आता तो रस्ता जो मोठा रस्ता आहे ना तो बंद झाला आहे, त्याच्यामुळे इकडनं गाड्या आणतात आणि इथंच लावू राहिलेत जे काही बोहडा वगैरे बघायला आले ते. आणि उद्या ही जाळी पण घासून काढायची, किती खराब झाली आहे. हे बघा घरामधून आकाश पाळणा दिसू राहिला आहे, हॉलमध्ये आहे. आणि हा बघा आकाश पाळणा चालू झाला आहे आता. भांडे वगैरे घासून ठेवलेत. आज रंगपंचमी असल्यामुळं आधी रंगपंचमी खेळलाय, तर सर्व हे पोर्चमध्ये ना कलर आणि कलरच करून दिला आहे. बोर चालू करून बघितली पण व्होल्टेज कमी असल्यामुळे ना काही बोर पण चालू झाली नाही, त्याच्यामुळे हे धुवायचं राहिलं. उद्या सकाळीच उठल्यानंतर आहे ना धुवून काढील. आणि बघा आकाश पाळणा पण सुरू झाला आहे. तर आता आम्ही पाळण्यांकडे जाणार. मौत का कुवा आहे आणि मस्त असं गावातून एक चक्कर मारून येऊ, काय दुकान आले कसे आहे ते बघून येऊ. तर बघा किती गर्दी, लाईटी वगैरे.
आमच्या घरापासूनच दुकानं सुरू झाले. असे बघा खेळणे वगैरे, लहान मुलांचे, आपले घरामधले वस्तू वगैरे सर्व काही गोष्टी मिळतात. खूप मोठी अशी यात्रा असते. बोहडा आहे ह्या यात्रेचं नाव. 5 दिवसाचा मोठा उत्सव असतो जगदंबा मातेचा. आज 19 तारीख, तर आज लहान बोहडा, 20 तारखेला मोठा बोहडा. आजच्यापेक्षाही उद्या जास्त गर्दी राहील. आज तरी चालायला जागा आहे, पण उद्या तर थोडीसुद्धा जागा राहणार नाही, एवढी गर्दी राहते. तर आम्ही निघालो आहे आता गावामध्ये फिरत फिरत बघत. भांडे वगैरे खूप वस्तू आल्यात, पडदे म्हणू नका, बेडशीट सांगू नका, भरपूर अशा वस्तू आल्या आहेत. तर कसं आपल्या गावची यात्रा म्हटल्यानंतर आपण घेऊ अथवा ना घेऊ ही वेगळी गोष्ट असते, पण हौस म्हणून आपण फिरायला जातोच. तर आधी तर काय 2-4 दिवसापासून, आधी तर घरातच नाही आहे, सोंगं वगैरे राहतात, तर आधी 2-4 दिवसापासून तो जातो त्याच्या मित्रांसोबत फिरायला. पण आता साहेब, दीदी आणि मी, आम्ही तिघं मायलेकं चाललो आहे. तर यांची तर एक झोप पण झाली. आज माझं काम जरा लवकरच आवरलं होतं, मग हे 9 वाजता झोपले. ते म्हणे अर्धा एक तास मी झोपतो आणि त्याच्यानंतर आहे ना आपण जाऊया. तर ते झोपले तोपर्यंत मग मला पण काही काम नव्हतं. मग मी किराणा वगैरे डब्यांना भरून ठेवला, बरण्यांना भरून ठेवला. बरेच दिवस झाले किराणा आणला होता, पण तो काही भरायला वेळच नाही मिळाला. तर किराणा भरला आणि बाकीचं सामान तर अजून डायनिंग टेबलवर आहे. हे बघा, ब्लाऊजला वगैरे लावायला लेस आहेत, भांडे वगैरे आहेत. तर सहज मी चालले दाखवीत दाखवीत, साहेब म्हणे मस्त व्हिडिओ वगैरे काढ, दाखव म्हणे. तर मग म्हटलं चला काढूया आपल्या इथल्या यात्रेचा व्हिडिओ. मग आवाज ठेवला ना तर कॉपीराईट येऊ शकतो. काही काही दुकानांना आहे ना गाणे वगैरे लावलेले आहेत आणि त्याच्यामुळे ना मग मी आवाज बंद ठेवला. इथं काचेचे वस्तू आहेत, तर काच म्हटल्यानंतर, सिरॅमिक म्हटल्यानंतर आहे ना माझ्या आवडीची वस्तू, त्याच्यामुळे ना मी ते बघत होते. तर मी ही बरणी बघत होते, मला त्या बरण्या आवडल्या. तर मग म्हटलं चला उद्या वगैरे ना अजून त्या बरण्या 1-2 घेईल मीठ वगैरे ठेवण्यासाठी. असं पण मी सिरॅमिकच्याच बरणीमध्ये मीठ ठेवते, पण म्हटलं चला अजून 1-2 बरणी घेऊ, जर खडा मीठ वगैरे ठेवायची गरज असली तर ते ठेवण्यासाठी. आणि हे बरण्या बघा किती मस्त, 130 रुपयाला एक सांगितली. आणि हे कॉफीचे कप आहेत ना, हे 50-50 रुपयाला सांगितले होते. तर मी बघितले फक्त, मला हे कॉफी कप आवडले, तर मी म्हटलं तिकडनं फिरल्यानंतर ते घेईल, तर ते पण मी विसरून गेले. आणि हे बघा ज्यूस वगैरे द्यायला आहे ना, हे ग्लास पण खूप मस्त, एकदम छान प्लेन काच आहे त्यांची.
इथं मी कंगवे बघू राहिले. मला आहे ना जे पाहिजेतात ना ते कंगवे घ्यायचे, तर ते एवढे कंगव्यांमध्ये दोनच सापडले. आणि लाटणं बघत होते, तर इथे ना लाटणं घेऊ राहिले. आणि कांदे वगैरे भाजायची जाळी ना माझी तुटून गेली, तर मग म्हटलं चला घ्यायचे, तर एक जाळी तरी घेते, कांदे भाजायला लागतेच. ती जाळी एकदमच खराब झाली. आणि पोळपट पण माझा आहे ना तो मी बोड्यामध्येच घेतलेला आहे, तर यंदा पण मला एक घ्यायचा आहे पोळपट, तर ते बघितले. अजून पुढच्या दुकानाला काचेच्या वस्तू घेवो किंवा ना घेवो, पण बघायचं काम केलं आहे. तर खूप मस्त मस्त अशा वस्तू आहेत. हे आहेत आमच्या मॅडम, म्हणजे आधी हे सर आणि मॅडम. माझे दीदी आधी 10वीपर्यंत ज्या शाळेत होते ना ते शाळेचे हे प्रिन्सिपल सर आहे आणि त्या मॅडम आहे, तर माझ्याच घराजवळ राहतात. आता गावातून फिरून वगैरे आलो आणि सोंगं पण बघितले. आता चाललो आहे आम्ही पाळण्यांकडे. तर पाळणे तर माझ्या मामांच्याच घराजवळच आहे. दरवर्षी आमच्या घराकडे असतात, ह्या वर्षी माझ्या मामांच्या घराजवळ आहे. तर इथेच पाळण्यांच्या शेजारीच माझ्या मामांचं पण घर आहे. तर आता आम्ही म्हटलो चला, जे मी काही सामान वगैरे खरेदी केलं होतं ते मामीकडे ठेवलं घरामध्ये. हे बघा, हे माझ्या मामांचं घर आहे. इथं मामा ते पण बसलेले आहेत. तर सामान घेतलेलं ते घरामध्ये ठेवलं आणि आता चाललो आहे आम्ही पाळण्यांकडे. तर इकडे तर खूप गर्दी आहे बघा. आधी कसं त्याच्या मित्रांबरोबरच येतो, तर काय आमच्याबरोबर राहत पण नाही, मित्रांसोबत खेळतो वगैरे फिरतो. फक्त येता जाता पप्पांकडे माझ्याकडे येऊन पैसे वगैरे घेऊन जातो आणि मस्त त्याचं त्याचं चालतंय. आवाज ठेवला इथला पाळण्यांचा तर चॅनलला कॉपीराईट येऊ शकतो, कारण आहे ना सर्व पाळण्यांमध्ये ना गाणे लावलेले आहेत. आणि रात्रीच्या आता आहे ना 12 पण वाजले. तर आज आहे माझ्या लेकीचा वाढदिवस, 20 तारखेला तिचा वाढदिवस असतो. तर तिला आहे ना आम्ही पाळण्यांच्या तिथे शुभेच्छा वगैरे दिल्या.
आणि हे बघा कसे मौत का कुवा, त्याच्यानंतर आकाश पाळणा, खूप खूप पाळणे आले ह्या वर्षी, तर खूपच जास्त पाळणे आहेत. मला तर काही पाळण्यांमध्ये बसायला वगैरे आवडत नाही, कारण चक्कर वगैरे येतात. तर दीदी आधी बसले, ते दोघं बहीण भावंड बसले, मामांची मुलगी अक्षू पण बसली, पण आम्ही दोघांनी ना फक्त बघितलं. आणि मला आहे ना फक्त मौत का कुवा बघायला आवडतो, तर आज एवढी काही मौत का कुवा बघायला पण गर्दी नव्हती. मग उद्या बघणार आहे मौत का कुवा. तर इथे आम्ही मुलांना सर्व आधीच्या मित्रांना वगैरे पाळण्यांमध्ये बसवलं. आणि हे बघा इथं माझी दीदी अक्षू ती बसली, आधी बसलाय, त्याचे मित्र बसले पाळण्यांमध्ये. आणि आता आणि ती पाळण्याची जागा तर इतकी मोठी आहे ना, ते एकदम मोठं असं आवन आहे, तर एकदम धूळ पण आहे, माती वगैरे पण पाणी फवारलं आहे त्याच्यामुळे आहे ना, पाणी मारल्यामुळे आहे ना एवढी काही धूळ उडत नाही. पण दुपारी आधी गेला होता तर तो सांगत होता का पप्पा मास्क लावा, नाहीतर आहे ना सगळी माती वगैरे उडेल, पण पाणी वगैरे फवारले ना तर आता काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे एकदम छान. ते बघा इथं दीदी आधी अक्षू पाळण्यांमध्ये बसली आहे ना, तर आम्ही बघू राहिलो आहे. हे बघा ह्या आधीचे लहान लहान मित्र, त्यांना पण साहेबांनी पाळण्यांमध्ये बसवलं. ते म्हणे बसा रे पाळण्यामध्ये जा सगळेजण, तुम्हाला ज्याला बसायचं असेल तर. मग पोरं गेले ते पण पाळण्यांमध्ये बसायला. आणि हे बघा इथंच पिवळ्या कलरचं घर दिसतंय ना, हे माझ्या मामांचंच आहे. माझ्या लहान मामांची मुलगी अक्षू, ती पण आधीसोबतच यंदा दहावीला आहे, तर तिचे पेपर झाले ना, मग मामा. आता रात्रीचा 1 वाजलेला आहे आणि उद्या पण जागरण होणार आहे, असंच उद्या पण फिरायला येणार आहे, तर उद्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे उद्याचा दिवस. आता मुलांना पाळण्यात वगैरे बसवलं आणि घरी जायला निघतो. तर आता ना मामांच्या घरी जातो, पाणी वगैरे घेतो, जरा बसतो. माझी भाची येले, भाचा आलेला आहे, तर त्यांना भेटतो वगैरे. हे बघा हे आहे माझ्या मामांचं घर. आणि आता आहे ना मी ह्या व्हिडिओचा एंड पण करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.